महाराष्ट्रात मिळालेल्या जोरदार यशानंतर आता अजितदादा दिल्लीतही राष्ट्रवादीचा झेंडा रोवायला सज्ज झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा राष्ट्रीय दर्जा मिळवून देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार जोरदार प्रयत्न करणार आहेत. सध्या दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस दिल्ली निवडणूक लढवणार आहे हे अगोदरच ठरलं होतं. आता पक्षानं अकरा उमेदवारांची घोषणा केली आहे. आता हे अकरा उमेदवार नक्की कोण? दादा दिल्लीत बाजी मारू शकतील काय? आणि राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा प्राप्त होईल का? सोबतच अजित दादा भाजप सोबत युती करून लढणार अशी शक्यता का व्यक्त केली जात होती? या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोतच, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत भरघोस यश मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांनी आता दिल्लीत पाऊल टाकलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं शनिवारी दिल्ली विधानसभा निवडणुकीत अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे महासचिव आणि राष्ट्रीय मुख्य प्रवक्ते ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी शनिवारी अकरा उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. सत्तर सदस्यांची दिल्ली विधानसभेची निवडणूक फेब्रुवारीमध्ये होणार आहे. आम आदमी पक्षानं सर्व सत्तर तर काँग्रेसनं सत्तेचाळीस उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. भाजपची मात्र अद्याप एकही यादी समोर आलेली नाही. आम्हाला तीन राज्यात मान्यता मिळाली आहे. आता आम्हाला हे इथेच थांबवायचं नाहीये, पुढे न्यायचं आहे. राष्ट्रवादीला राष्ट्रीय पक्ष म्हणून सक्षम आणि यशस्वी बनवण्यासाठी पहिला टप्पा दिल्ली निवडणूक असणार आहे. वीरेंद्र सिंग यांच्या नेतृत्वात आम्ही पक्ष वाढवू. दिल्लीत आम्ही जरूर खाते उघडणार आणि यशस्वी होणार असा मला कार्यकर्त्यांचा विश्वास पाहून वाटत असल्याचं पटेल म्हणाले. राष्ट्रीय पक्षाचा दर्जा आम्ही जो गमावलेला तो लवकरात लवकर मिळवून दाखवू असं पटेल म्हणाले. तीन राज्यात म्हणजेच महाराष्ट्रासह नागालँड, झारखंडमध्ये राष्ट्रवादीला मान्यता मिळाली आहे. काही वर्षांपूर्वी राष्ट्रवादीची राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता निवडणूक आयोगानं काढून घेतली होती. ती पुन्हा मिळवण्यासाठी अजित पवारांची राष्ट्रवादी प्रयत्नशील आहे. यापूर्वी झालेल्या जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमध्ये देखील अजित पवार यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. दिल्लीतील बुरारी विधानसभा मतदारसंघातून रतन त्यागी, बदलीमधून मुलायम सिंह, मंगलोपुरीतून खेमचंद तर चांदनी चौक मतदारसंघातून खालिद रेहमान यांना उमेदवारी देण्यात आली आहे. बल्ली मारणमध्ये मोहम्मद हारून, छतरपूरमध्ये नरेंद्र तन्वर, संगम विहारमध्ये कमर अहमद, ओखलामध्ये इम्रान सैफी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. लक्ष्मीनगर मतदारसंघामध्ये नमाहा, सीमापुरी मतदारसंघामध्ये राजेश लोहिया आणि गोकुळपुरी मतदारसंघामध्ये जगदीश भगत यांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं उमेदवारी दिली आहे. दिल्लीच्या सत्तर विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं ज्या प्रकारे उमेदवारांची नावं जाहीर केली त्यावरून भाजपसोबत युतीच्या शक्यता आता मावळल्या आहेत. दहा जानेवारी दोन हजारला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला होता. हा दर्जा दोन हजार चौदाच्या निवडणुकांपर्यंत टिकून होता. दोन हजार सोळा मध्ये चिन्हाच्या नियमावलीत बदल करण्यात आला.
दोन हजार नऊ ची लोकसभा निवडणूक, महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक, अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणूक तसंच नागालँडमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधारावर एक जानेवारी दोन हजार चौदा पर्यंत त्यांना राष्ट्रीय पक्ष म्हणून पुन्हा मान्यता मिळाली होती. या मान्यतेत दोन हजार चौदा मध्ये झालेल्या अरुणाचल प्रदेश, गोवा आणि मेघालय या राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकीनंतर फरक पडला. एक जानेवारी दोन हजार चौदा पर्यंत झालेल्या निवडणुकांच्या कामगिरीवर राष्ट्रवादी काँग्रेसला अरुणाचल प्रदेश, गोवा आणि मेघालय या राज्यात प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळाली होती. राष्ट्रवादीला दिलेल्या दर्जाची पुन्हा एकदा दोन हजार चौदा मध्ये पडताळणी करण्यात आली. त्यात लोकसभा निवडणुकीत अरुणाचल प्रदेशात या पक्षाला एक पूर्णांक तीन टक्के, महाराष्ट्रात सोळा पूर्णांक बारा टक्के आणि मणिपूरमध्ये चार पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतं मिळाली. तर विधानसभा निवडणुकांमध्ये अरुणाचल प्रदेशात तीन पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के, तर गोव्यात चार पूर्णांक आठ टक्के, महाराष्ट्रात सतरा पूर्णांक चोवीस टक्के, मणिपूरमध्ये सात पूर्णांक तेवीस, मेघालयात एक पूर्णांक चौऱ्याऐंशी तर नागालँडमध्ये सहा पूर्णांक पाच टक्के मतं मिळाली होती. त्यामुळे पक्षानं अरुणाचल प्रदेश, गोवा, मणिपूर, मेघालय या राज्यातील प्रादेशिक पक्षांचा दर्जा गमावला. तो फक्त महाराष्ट्र आणि नागालँडमध्येच टिकून राहिला. दोन हजार सोळा मध्ये झालेल्या पडताळणीत महाराष्ट्र, नागालँड, अरुणाचल प्रदेश, गोवा, मेघालय यांच्या एकत्रित कामगिरीच्या आधारावर राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा बहाल करण्यात आला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर झालेल्या पडताळणीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं गोवा, मणिपूर आणि मेघालयमध्ये प्रादेशिक पक्षाचा दर्जा गमावला. तिथे त्यांना दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अनुक्रमे दोन पूर्णांक अठ्ठावीस टक्के, शून्य पूर्णांक पंच्याण्णव टक्के आणि एक पूर्णांक एकसष्ट टक्के मतं पडली होती. मात्र महाराष्ट्रात ते प्रादेशिक पक्ष म्हणून अस्तित्वात होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांना सोळा पूर्णांक एकाहत्तर टक्के मतं पडली. या कामगिरीच्या आधारावर अठरा जुलै दोन हजार एकोणीस ला पक्षाला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. महाराष्ट्र आणि नागालँड या राज्यात प्रादेशिक पक्ष म्हणून अस्तित्वात असलेल्या पक्षाचा राष्ट्रीय दर्जा का काढण्यात येऊ नये अशी विचारणा या नोटिशीत करण्यात आली होती. तसंच पक्षानं अरुणाचल प्रदेश, गोवा, मणिपूर, मेघालय आणि नागालँड या राज्यात लोकसभा निवडणुका लढवल्या नाहीत. तसंच अरुणाचल प्रदेशात विधानसभा निवडणुका लढवल्या नाहीत. एकवीस मार्च दोन हजार तेवीस ला त्यांनी आयोगाला अंतिम प्रतिवाद सादर केला. चिन्हांच्या कायद्यात त्रुटी आहेत हा पक्षाचा प्रतिवाद आयोगानं खोडून काढला. तसंच निवडणूक चिन्ह पुढचं दहा वर्ष तसंच ठेवण्याची मागणीही आयोगानं फेटाळून लावली. आता दिल्लीत निवडणुका लढवून आपल्या पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळवून देण्याच्या प्रयत्नात अजित पवार सध्या आहेत. आता राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवण्यासाठी नक्की काय निकष असतात? तर लोकसभेतील किमान दोन टक्के जागा पक्षानं तीन वेगवेगळ्या राज्यांमधून जिंकलेल्या असाव्यात. लोकसभेत चार खासदार असावेत. शिवाय चार राज्यांमध्ये लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीत किमान सहा टक्के मतं मिळालेली असावीत. किमान चार राज्यांमध्ये पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा असावा. या तीन पैकी एका निकषाची पूर्तता केली तरी पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळतो. लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसनं दोनच राज्यातून जागा जिंकल्या होत्या. महाराष्ट्राव्यतिरिक्त राष्ट्रवादीचा लक्षद्वीप मधून खासदार दोन हजार एकोणीस साली निवडून गेला. राष्ट्रवादी काँग्रेसचा झारखंड विधानसभेत एक आमदार आहे.
केरळ विधानसभेत दोन आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या नागालँडच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे चार आमदार आहेत. नागालँडमध्ये चार विधानसभेच्या जागा मिळाल्या असल्या तरी चार राज्यांमध्ये किमान सहा टक्के मतं मिळालेली असल्याचा निकष पूर्ण झाला नाही. यामुळे राष्ट्रवादीचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढून घेण्यात आला होता. पक्षाला राष्ट्रीय दर्जा प्राप्त झाल्यास त्याला काही फायदे सुद्धा मिळतात. सर्वात मोठा फायदा म्हणजे राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता असलेल्या पक्षाला देशभरात कुठेही निवडणूक लढवताना एकच चिन्ह राखीव मिळतं. राष्ट्रीय दर्जा मिळालेल्या पक्षाला निवडणूक आयोग मतदारांची अपडेट यादी निवडणुकांपूर्वीच पुरवते. तसंच या पक्षाच्या नेत्यांना उमेदवारी अर्ज भरताना एकाच अनुमोदकाची आवश्यकता असते. त्यामुळे आता महाराष्ट्रासह राष्ट्रवादी काँग्रेस दिल्लीतही बाजी मारणार का? राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा पुन्हा मिळणार का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.